मित्रांनो, लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा आणि तितकाच महत्त्वाचा क्षण आहे. त्यात हल्ली अनेक मुली पैसा आणि श्रीमंती, सरकारी नोकरी पाहूनच लग्नाला होकार देताना दिसतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यात एका चाळीस वर्षाच्या शिक्षकाने चक्क चोवीस वर्षीय तरुणीसह लग्नगाठ बांधली आहे. त्यानंतर दोघंही भरमंडपात आनंदात नाचताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आला आहे की वधू आणि वर यांच्यात खूप मोठा फरक आहे. त्यामध्ये वधू चोवीस वर्षाची आणि वराचे वय चाळीस वर्षाचे सांगितले जाते आहे. वयात इतका फरक असूनही व्हिडिओमध्ये वधू तिच्या वराला पाहून आनंदाने नाचताना दिसत आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ सध्या सोश चांगलाच ट्रेंड करत असून हे जोडपे लोकप्रिय भोजपुरी गाणे धार कमर राजाजीवर उत्साहाने नाचताना दिसत आहे. त्यात वधूचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे आणि ती भरमंडपातच गाण्यावर जबरदस्त ठुमके लगावताना आपल्याला दिसते आहे. अनेक युजर्स या व्हिडिओवर भन्नाट कमेंट्स करताना दिसत आहेत. काही युजर्स वयाच्या वयाची खिल्ली उडवताना दिसत आहेत, तर काही लोक लग्नाला सरकारी नोकरीची कमाल असल्याचे म्हणत आहेत. एका युजरने लिहिलं आहे की, भावांनो, रोज डेवर नाही तर रोजगारावर लक्ष केंद्रित करा. दुसऱ्याने लिहिलं आहे की, आपला आनंद इतरांच्या आनंदात आहे. अशा भन्नाट कमेंट्स या व्हिडिओवरती आल्या आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.